नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की केस गळण्याची कारणे, की बऱ्याच महिलांचे केस गळतात, सर्वांचेच केस गळतात, तर ते केस का गळतात, त्याच्यामागे अनेक कारणे आहेत. तर त्याचं पहिलं कारण म्हणजे शरीरात कॅल्शियम कमी झाल्याने केस गळतात, टेन्शन आल्याने पण केस गळतात, किंवा आपण क्षारयुक्त पाण्याने केस धुतले तर त्याच्याने केस गळतात, किंवा अनुवंशिकतेने पण केस गळतात. तर अशी अनेक कारणे असतात. तर तुमचं कारण कोणतं आहे ते तुम्ही आधी जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा, डॉक्टरांशी सल्ला घ्यायचा आणि जर शरीरातलं कॅल्शियम चेक करून घ्यायचं. जर कॅल्शियमची पात्रता कमी असेल तर तुम्ही कॅल्शियमयुक्त गोळ्या घेऊ शकता, किंवा तुम्ही क्षारयुक्त पाण्याने न केस धुता आपल्या मिनरल वॉटरने, आपल्या केंटच्या पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. तर अशा पद्धतीने आपण आपल्या चेंज केले तर केस गळणीचं प्रमाण कमी होईल. तर कोणाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you.